जय जिजाऊ, जय शिवराय. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, श्री शिवराज्याभिषेक दिन, शिवशके तीनशे एक्कावन्न प्रारंभ. आनंदनाम संवत्सर, शनिवार, ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, शके पंधराशे शहाण्णव. या हिंदुस्थानात स्वतःच्या नावाने कालगणना सुरू करणारे बोटावर मोजता येईल इतकेच राजे होऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराज त्यापैकी एक होते. स्वतःच्या नावाने छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवशक सुरू केला. आता ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला शिवशक तीनशे एक्कावन्न सुरू होईल. छत्रपती शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ, पंतप्रधान, पंतसचिव, सरन्यायाधीश, सेनापती असे इथल्या भाषेत स्वतःच्या भाषेचा अभिमान बाळगत राज्य व्यवहार कोश निर्माण केला. तत्कालीन मुद्रा बहुतांशी फारशा होत्या, पण स्वतःच्या संस्कृतीचा अभिमान बाळगत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःची राजमुद्रा संस्कृतमध्ये केली. या राज्याभिषेकामुळे फक्त भौगोलिक राजवट निर्माण झाली नव्हती, तर शेकडो वर्षांनी इथे शिवशक निर्माण झाला. इथली भाषा, इथली परंपरा, इथली संस्कृती यावर सर्वव्यापी आक्रमण आज स्वतंत्र झालं होतं. शेकडो वर्षाच्या कालखंडात पहिल्यांदा कोणीतरी राजदंड हातात धरत सिंहासनाधीश्वर झालं होतं. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्वसामान्य रयतेला आपण बलाढ्य व अजिंक्य शत्रूला धुळीस मिळवू शकतो हा आत्मविश्वास छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. शिवराज्याभिषेक दिन म्हणजे मराठ्यांच्या स्वाभिमानाचा आणि पराक्रमाचा सर्वोच्च मानबिंदू. शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने राजांच्या पावनचरणी त्रिवार मुजरा.